मोतीलाल बेंद्रे आणि माननीय आपले हनुमंत सिंग. तर सर्वांना मी विनंती करतो की कृपया तुम्ही मंचावर यावे आणि कार्यक्रमाची रूपरेषा आपल्या इथे आलेल्या पत्रकार बांधवांना थोडी समजून सांगा. धन्यवाद.
Yes sir, welcome.
या ना इकडे.
Yes sir. Hanuman sir, Hanuman sir, sir या तिकडे, या बाजूला या ना इथे.
संतोष सर तुम्ही या. या ना.
आता कोण बोलणार? सागर, सागर, सागर तुमच्याकडे.
मी सागर मी सागर रोकडे यांना विनंती हा मी सागर रोकडे यांना विनंती करतो की त्यांनी कार्यक्रमाची थोडक्यात रूपरेषा पत्रकार बांधवांना सांगावी. सर्व पत्रकारांना ओके.
नमस्कार सर्व पत्रकारांना माझा नमस्कार. आपलं रोटरी क्लब ऑफ पिंपरी मध्ये स्वागत आहे. खरं म्हणजे तर हा कार्यक्रम आम्ही मागच्या वर्षी ऑगस्ट महिन्यामध्ये आळंदीमध्ये घेतला होता आणि याची संकल्पना, आपण महाराष्ट्राच्या बाहेर जातो, महाराष्ट्राचं नेतृत्व करतो, तिथल्या लोकांची संस्कृती बघतो, तिथले खानपान बघतो, तिथलं कल्चर बघतो, तिथल्या लोकांची वागणूक बघतो, त्यांचं प्रेम बघतो. पण ह्या सगळ्यांचा विचार करता पुण्यामध्ये, पुणे हे सांस्कृतिक शहर आहे, पिंपरी चिंचवड हे औद्योगिक हब आहे, तर त्याच्यामुळे म्हणलं की आपण पण हा कार्यक्रम कुठे ना कुठे गेला पाहिजे, जोडला पाहिजे, त्या लोकांपर्यंत पोहोचला पाहिजे, त्या युवकांपर्यंत तो कार्यक्रम पोहोचला पाहिजे. ह्यासाठी आम्ही सगळ्यांनी, आमचे मार्गदर्शक बेंद्रे साहेब असतील, संतोष सर असतील, प्रेसिडेंट असतील, रोहन रोकडे सर असतील, तर ह्या सगळ्यांशी आम्ही टायअप झालो की आम्हाला हा कार्यक्रम रोटरी क्लब महाराष्ट्र कल्चरल संघटन आणि रोटरी क्लब ऑफ पिंपरी यांच्या संयुक्त विद्यमाने हा कार्यक्रम आपल्याला पार पाडायचा आहे. आता आपण नियोजन असं करतो की काश्मीर टू कन्याकुमारी आणि गुजरात पासून अख्खा नॉर्थ ईस्ट हा सगळ्या पट्ट्यातले प्रत्येक राज्यातले सात लोक आपण युवक बोलवतोय. त्यांची राहण्याची, त्यांची खाण्याची सगळं व्यवस्था आपण गदी माडगुळकर सभागृह पंधरा तारखेपासून ते सतरा तारखेपर्यंत करतोय. पंधरा तारखेला आपण त्यांच्या त्यांच्या वेशभूषेत एक सांस्कृतिक कल्चरल रॅली काढतोय. गलिमा गदी माडगुळकरापासून ते आकुर्डीचं गावठाण वगैरे या परिसरामध्ये आम्ही तो रॅलीचा सद्भावनेचा रॅली काढतोय. त्याच्यामध्ये प्रत्येक राज्याचा त्याच्यामध्ये बॅनर असणार, प्रत्येक राज्याचे स्लोगन असणार. त्या स्लोगनला घेऊन आपण आणि आजूबाजूच्या शाळांना घेऊन त्या जी भारतभरातनं युवक आले त्यांचं स्वागत करण्यासाठी आजूबाजूच्या शाळांना आपण त्यांना सांगितले की त्यांच्यावरती पुष्पवृष्टी करून हा कार्यक्रमाचं आयोजन केलं आहे. त्याच्यानंतर परत संध्याकाळी आपण सांस्कृतिक कार्यक्रम करतोय, त्यानंतर उद्घाटनाचा कार्यक्रम करतोय. रोटरी क्लब ऑफचे जी गव्हर्नर साहेब आहेत, संतोष मराठे साहेब असतील, आपले उद्घाटक कमिशनर साहेब असतील, नंतर भाऊसाहेब भोईर यांना आपण कार्यक्रमाचं अध्यक्षस्थान हे करतोय. असे सगळे मान्यवरांना घेऊन हा कार्यक्रमाचा जो आहे हा कार्यक्रम करतोय. दुसऱ्या दिवशी आपण त्यांना ऐतिहासिक पिंपरी चिंचवड जो आहे त्याच्यातले प्रेक्षणीय स्थळ दाखवतोय आपण. तर त्याच्यामध्ये आपण मोरया गोसावी आहे, पिंपरी चिंचवड मधलं वैष्णवी देवीचं मंदिर असेल, शिरगावचं साईबाबा मंदिर असेल, साईबाबाचं दर्शन घेऊन जेवण तिथं करतोय. तिथले सरपंच आहेत पल्लवी गोपाळे मॅडम, तर त्यांनी विद्यार्थी आलेल्या युवक जेवढी युवक आहेत त्यांना दोनशे साईबाबा यांच्या मूर्ती ते लोक देणार आहेत. त्याच्यानंतर मोमेंटो देणार आहेत. त्यांच्या जेवणाची व्यवस्था साईबाबाच्या म्हणजे शिरगाववाल्यांनी केलेली आहे. परत त्यांना घेऊन आपण चार वाजता इथे येतोय, परत आपण सांस्कृतिक कार्यक्रम करतोय. म्हणजे वेगवेगळी संस्कृती बघतोय. जसं महाराष्ट्रामध्ये वासुदेव आहे, गोंधळ आहे, वेगवेगळे लोकनृत्य आहे, तसं त्या त्या राज्याचे वेगवेगळे दिवशी एकच थीम आपण करत नाही की त्यांना कधी कधी महाराष्ट्राचा पण त्यांना युथ एक्सचेंज करतोय, महाराष्ट्र त्यांनी करायचा, त्या लोकांनी आपण त्यांचे वेशभूषा करायची आणि इथल्या लोकल शाळांना महाराष्ट्राचं आपण प्रतिनिधित्व करायला दिलेलं आहे की त्यांनी महाराष्ट्र म्हणून संघ तुम्ही महाराष्ट्राचं नेतृत्व करायचंय. त्याच्यानंतर तिसऱ्या दिवशी आपण कार्यक्रम करतोय, त्याची पाणी आणि माती घेऊन राष्ट्रीय कमीत कमी पन्नास ते साठ सत्तर झाडांना त्या दिवशी गदिमाच्या शेजारी एक जागा आहे, त्याच्यामध्ये आपण परमिशन घेऊन महानगरपालिकेची परमिशन घेऊन तिकडे पन्नास एक झाडं लावण्याची व्यवस्था आपण केलेली आहे. त्या दिवशी आपण तासगावकर फाउंडेशन आहे आपले डॉक्टर सुमित त्याचं जे बघतात आहेत, त्याच्या माध्यमातून आपण रक्तदानाचं शिबिर आयोजन केलेलं आहे. त्याच्यानंतर नशामुक्त अभियान आहे, रोड सेफ्टी आहे, असे कार्यक्रम आपण त्या दिवशी आपण सतरा तारखेला घेतो आहे. आणि त्याच्यानंतर समारोपाचा कार्यक्रम करतोय. आलेल्या युवकांचा समारोपाच्या दिवशी भारत बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डच्या याच्याने आपण सन्मान देऊन त्यांना गौरव करून त्यांना त्यांच्या त्यांच्या राज्यात परत पाठवण्याची व्यवस्था आपण करत आहेत. त्या दिवशी ते राहतील. अठरा तारखेला ते ते लोक आपापल्या राज्यात परत जातील आणि सुखरूप घरी पोहोचल्यानंतर आपल्या त्या राज्यातले लोक तिथली पत्रकारांची व्यवस्था पण आपल्याकडे करतील. असा हा तीन दिवसाचा कार्यक्रम आहे आणि त्याच्यामध्ये सगळ्यात मोठं योगदान आम्हाला रोटरी क्लब ऑफ पिंपरी यांनी दिलेलं आहे आणि खूप मोठा खारीचा वाटा त्यांनी उचललेला आहे. म्हणजे महाराष्ट्र संघटन जरी असेल, मागच्या वर्षी कार्यक्रमाला ज्या ज्या लोकांनी हातभार लावलेला आहे, जसे पुनीतदादा बालन वगैरे असतील, या सगळ्या लोकांनी आम्हाला खूप सारखी मदत केलेली आहे. पण सगळ्यात जास्त आम्हाला मदत पाहिजे ती पत्रकार लोकांची पाहिजे, तर तुमच्याशिवाय हा कार्यक्रम शक्य नाही. सगळ्यात जास्त पिंपरी चिंचवडला आता पहिल्यांदाच करतोय.
पण भविष्यामध्ये पिंपरी चिंचवडचा हा जो महोत्सव हा खूप मोठ्या प्रमाणात व्हायला पाहिजे. जसं की आपण दिवाळी साजरी करतो तसं हा प्रत्येक इव्हेंट आपण दरवर्षी कुठे ना कुठे करतोय. तर दुसऱ्या वर्षी पण पिंपरीला यजमानपद आपल्याला घ्यायचं आहे, पण त्याच्यासाठी तुमच्या सगळ्यांची लोकांची मदत खूप लागणार आहे. एवढं बोलून मी माझे दोन शब्द थांबतो. प्रेसिडेंटनी मला बोलायची संधी उपलब्ध करून दिली, यासाठी मी प्रेसिडेंटचे आणि सचिव रोहन रोकडे सरांचा हे करतो. आणि त्याच्यात आम्हाला संतोष सरांनी खूप मोठं सहकार्य केले. एका फोनवरती संतोष सर म्हणले की तुमची संकल्पना खूप सुंदर आहे, त्याच्यातनं भारतभराचं दर्शन करते, भारत पिंपरी चिंचवडमध्ये येतोय आणि पिंपरी चिंचवडचं नाव अख्ख्या साता समुद्रापार आपण ते घेऊन जाते. चार देश बोलवलेत आपण, म्यानमार, भूतान, बांगलादेश आणि नेपाळ, आणि दोन केंद्रशासित प्रदेश बोलवले आपण, पॉंडिचेरी आणि दादर दमण हवेली. एवढे सगळ्यांचे तीनशे युवक आपण बोलवण्याचा प्रयत्न करतोय.
ये बात
कार्यक्रम कसा सुंदर होईल, कसा सुखरूप होईल हे तुमच्या बातम्या आल्याशिवाय लोकांपर्यंत पोहोचणार नाही.
पहले
अख्ख्या पिंपरी चिंचवड लोकांना समजलं पाहिजे की हा महोत्सव करतोय आपण. तर एवढं बोलून माझे शब्द थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. Thank you.
संतोष कुछ ऐड करना है? संतोष
हा, मी आमचे I P P Santosh Girje यांना
हाँ, संतोष को दो.
पास करतो. I P P Santosh Girje यांना सांगतो की त्यांनी पण पत्रकार बंधूंना कार्यक्रमाची रूपरेषा आणि त्यांनी कसं या कार्यक्रमासाठी सहकार्य करायचं त्याची थोडी रूपरेषा सांगा.
समीर भी आ गया.
नमस्कार. रोटरी क्लब ऑफ पिंपरीतर्फे सर्वप्रथम सर्व पत्रकारांचे स्वागत आणि अ, तुमच्या सर्वांच्या सपोर्टने आणि सहभागाने हा आमचा कार्यक्रम अ, सर्वांपर्यंत पोहोचावा ही आम्ही अपेक्षा करतो. सागर रोकडे आणि त्यांच्या अ, पूर्ण महाराष्ट्र कल्चरल ऑर्गनायझेशन यांच्याबरोबर आपण हा जो कार्यक्रम घेतोय हा दुसरा युथ कल्चरल एक्सचेंज प्रोग्राम आहे.
कुछ बात करना क्या करना है?
आणि अ, या कार्यक्रमामध्ये आपल्याला अ, जे काही सगळ्या राज्यातून ग्रुप येणार आहेत त्यांच्याबरोबर आणि ऑफकोर्स जे चार अ, बाकीच्या देशांमधून जे ग्रुप येणार आहेत त्यांचं आपण खूप अ, स्वागत तर करणारच आहोत, पण त्यांना आपण जास्तीत जास्त चांगला एक्सपिरियन्स कसा देता येईल हे आपल्याला पाहायचं आहे.
इंग्लिश बोला, इंग्लिश बोला,
आणि त्याच्याबरोबर रोटरीच्या मार्फत आम्ही रोटरीचे जे इंटरॅक्ट क्लब असतात वेगवेगळ्या शाळांमध्ये आम्ही त्यांना सहभागी करतोय.
उसके हाथ से देना चाहता
आमची अशी अपेक्षा आहे की आपण आपल्या वार्तां थ्रू, आपल्या न्यूज थ्रू सर्व इथल्या पालकांना आणि मुलांना अशी अपील करावी की, कारण ह्याला एंट्री फ्री आहे या कार्यक्रमाला, की सर्वांनी या कार्यक्रमाला आवर्जून यावं.
नहीं नहीं वो नहीं देता.
कारण आपल्याला कसं आहे, राजस्थान, गुजरात हे दोन तीन स्टेटचे नृत्य माहिती असतात, दांडिया किंवा बांगडा वगैरे माहिती असतात, पण ह्या पूर्ण देशभरात वेगळ्या स्टेटमध्ये काय नृत्य चालतात हे सगळं आपल्याला इथे बघायला मिळणार आहे आपल्या इथे. त्याच्यामुळे आपण सर्वांना अशी अपील करावी की आपल्याला हे सगळं कल्चरल बघायला मिळेल इथे. म्हणून शाळांना सुद्धा आपण विनंती करूयात, सगळ्या मुलांना, पालकांना, की सर्वांनी इथं आणि सर्व एज ग्रुपचे लोक येऊन पाहू शकतात. आणि तिथे आपले स्टॉल्स असतील वेगवेगळे, नंतर ब्लड डोनेशन कॅम्प बद्दल पण आम्ही तिथे घेणार आहोत.
आणि ट्री प्लांटेशन तर आहे ते जसं सागर रोकडे सांगितलं. आणि ऑफकोर्स पूर्ण सागर रोकडे आणि त्यांच्या टीमचं आभार, त्यांनी सगळी सोय, सगळं व्यवस्था पूर्ण लावलेली आहे. ही जी मुलं येणार आहेत ना, त्यांच्या पालकांकडून सुद्धा त्यांचं संमतीपत्र घेतलेलं आहे की तुमच्या संमतीनेच ही मुलं येत आहेत म्हणून.
सागर रोकड़े को बोल आगे से समीर के साथ कांटेक्ट में रहना.
त्याच्या आणि इथे सोय पण त्यांची व्यवस्थित केलेली आहे आपण जेवणाची, राहण्याची. त्यांना इवन भाऊसाहेब भोईरांच्या मार्फत बसची सोय झालेली आहे सगळं फिरण्याची. तर हे सगळं आहे. तर सर्वांना विनंती आणि धन्यवाद प्रेसिडेंट, सेक्रेटरी आणि सरांचे पण आभार की या कार्यक्रमाला ते उपस्थित आहेत आणि आपल्याबरोबर सहभागी आहेत. आमचे पी आय डायरेक्टर समीर भांडारकर इथं आले. ते सर, समीरजी या ना एक मिनिट स्टेजवर. काय नाही, तुम्ही फक्त इथं कॅमेऱ्यामध्ये याल की हे आमचे पब्लिक इमेज डायरेक्टर आहेत.
चेयर नहीं, चेयर पुल कर लेना.
इकडे बसा तुम्ही. येस, तर तुमच्याकडून फक्त सर्वांना एकदा अपील करा की या म्हणून.
ये दे दे उसको हाथ में नंतर
नाव
हो.
या फिर मराठी मराठी देना तो मराठी. हाँ, वो क्या बोलेगा बोलो. नहीं, ठीक है.
माझं नाव समीर अ, पिंपरीचा पी आय डायरेक्टर आहे, पब्लिक इमेज डायरेक्टर. आणि आमचे पास्ट प्रेसिडेंट संतोष गिरंजे यांनी ऑलरेडी आता सर्व आव्हान दिलंय, कार्यक्रमाची रूपरेषा तुम्हाला सर्वांना मांडलेली आहे.
बोलो नहीं.
तर अ, सर्व नागरिकांना, पिंपरी चिंचवड वासियांना आणि पुण्यातल्या लोकांना नम्र विनंती की त्यांनी येऊन या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा. हा खूप सुंदर आणि पूर्ण म्हणजे अ, देश, नुसतं देश पातळीवरती नाही तर नेपाळ, भूतान आणि म्यानमार या तीन देशातनं सुद्धा अ, युवक आणि युवती येणार आहेत या कार्यक्रमासाठी. तर don't miss this opportunity. आणि या तीन दिवसाचा भरगच्च कार्यक्रम आहे, संध्याकाळी पाच ते आठ वाजेपर्यंत.
हा, बोलणार आहे.
हो.
बोलणार आहेत का?
नेपाळ, भूतान, म्यानमार आणि बांगलादेश, साऊथ एशियन.
हम्म, थांबा, हे लावा.
हे लावून.
और एक, और एक.
अ, न- नमस्कार. रोटरी क्लबचे सर्व पदाधिकारी आणि उपस्थित पत्रकार बंधूंनो, या ठिकाणी या महोत्सवाचे आ- आयोजक जे आहेत आणि प्रमुख आहेत सागर रोकडे यांनी आपल्याला कार्यक्रमाविषयी सगळी माहिती दिलेली आहे. त्यामुळे मी रिपिटेशन करणार नाही. परंतु या कार्यक्रमाचं वैशिष्ट्य असं आहे की हा कार्यक्रम इथल्या युवकांना पाहता यावा, त्याचा त्यांनी लाभ घ्यावा म्हणून आम्ही निवडक शाळांना निमंत्रित केलेला आहे. अठ्ठावीस राज्य येणार आहेत, दोन केंद्रशासित प्रदेश येणार आहेत, त्याचबरोबर तीन देश येणार आहेत. हे सगळं आपलं प्रतिनिधित्व करतील आणि संस्कृतीचं प्रदर्शन करतील. परंतु महाराष्ट्राचं प्रदर्शन करण्यासाठी आम्ही निवडक शाळांना निमंत्रित केलेलं आहे की त्या शाळा त्यांचं प्रदर्शन करतील.
त्याचबरोबर या कार्यक्रमासाठी पहिल्या दिवशी उद्घाटन समारंभ आहे पंधरा सप्टेंबरला. त्या दिवशी त्या कार्यक्रमाचं अध्यक्षस्थान पिंपरी चिंचवडचे अखिल भारतीय नाट्य परिषदेचे उपाध्यक्ष भाऊसाहेब भोईरे स्वीकारणार आहेत. या प्रेस नोटमध्ये त्याचा उल्लेख नाहीये, कारण आम्हाला तोपर्यंत त्यांची संमती मिळालेली नव्हती. पण तो एक दोन तासापूर्वी आम्ही त्यांच्याशी फोनवर संपर्क साधला आणि त्यांनी अध्यक्षस्थान स्वीकारण्याचं मान्य केलेलं आहे. त्याचबरोबर पिंपरी चिंचवडच्या माजी उपमहापौर शैलजा मोरे या सुद्धा या कार्यक्रमाला येणार आहेत. तसेच संतोष तसेच अविनाश मोरे, अनुपदादा अविनाश मोरे, त्याचबरोबर अशी मंडळी या ठिकाणी येणार आहेत. आणि दुसरा महत्त्वाचा भाग असा आहे की या कार्यक्रमाला इथल्या अनेक नामवंतांनी आम्हाला सहकार्य केलेलं आहे, मदत केलेली आहे. त्या आणि त्या महत्त्वाचं म्हणजे शिरगावला साईबाबाचे मंदिर आहे, ते मंदिर आम्ही या युवकांना दाखवणार आहोत. त्या ठिकाणी त्या ठिकाणच्या सरपंच बाई आहेत, त्यांनी मुलांना एक वेळचं जेवण द्यायचं मान्य केलेलं आहे आणि साईबाबाची मूर्ती त्या प्रत्येक मुलाला देणार आहे. अशा पद्धतीने हा कार्यक्रम वैशिष्ट्यपूर्ण आहे. वास्तविक कसं आहे की अठ्ठावीस राज्य, दोन केंद्रशासित प्रदेश आणि तीन देश यांचा एकत्र संगम होतोय. संस्कृतीचे हे संगम संगम या ठिकाणी होणार आहे. हे पुणेकरांचं भाग्य आहे. अशा प्रकारचा कार्यक्रम पुण्यामध्ये यापूर्वी झालेला नाहीये. मात्र गेल्या वर्षी आम्ही हाच कार्यक्रम आळंदीला केला होता आणि आळंदीमध्ये आम्हाला उत्तम प्रतिसाद मिळाला. असाच प्रतिसाद आम्हाला या ठिकाणी मिळेल असा आम्हाला विश्वास वाटतो. धन्यवाद.
नाही नाही, दुसरं काय तुम्ही विचारा, ते सांगते ना.
हा, हे दोन्ही.
हा सांगा, विचारा तुम्ही.
मी हनुमंत देसाई. आलेल्या पत्रकार बंधूंचे आम्ही रोटरी क्लबच्या वतीने आणि आमच्या महाराष्ट्र युवा संघटनेच्या वतीने आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करत आहोत. वास्तविक मला सांगण्यात आलं होतं की वीस लोक पत्रकार बंधू वगैरे येतील, परंतु आता गणेशोत्सवाचा एक सीझन असल्यामुळे अनेक लोक इतर काही कार्यक्रमाचं काही बातम्या मिळवण्यासाठी उपलब्ध नाही आहेत आपल्याकडे. परंतु मला आपल्याला जे आपण उपस्थित आहात त्यांना तुम्हाला विनंती करायची आहे की तुम्ही त्यांना सर्क्युलेट करावं. ही जी आमची जी आता बातमी आहे इतर पत्रकार बंधूंनाही सांगावं, त्यांना सर्क्युलेट करावं आणि पिंपरी चिंचवड भागामध्ये जेवढे रहिवासी आहेत, जेवढे नागरिक आहेत त्यांच्यापर्यंत ही बातमी पोचवावी. म्हणजे जो आमचा अखंड भारत संघ राष्ट्रीय एकतेचा जो संदेश आम्ही देणार आहोत किंवा त्या आमच्या ह्या संघ याच्यातून देणार आहोत, तर त्याचे सर्वांना ते त्यांची उप फायदा मिळेल आणि त्यांच्याकडनं ते येऊन ते देखील उपक्रम होतील आणि त्यां ते एक प्रकारचं भारत कसा आहे, आमचा भारत देश कसा आहे याच्या बाबतीत त्यांना माहिती मिळेल. त्यांचे प्रत्यक्ष बघतील तामिळनाडूचे कसे खानपान आहे, कसे ड्रेस आहेत, जम्मू काश्मीरचे कसे आहेत वगैरे वगैरे. तर मला हेच विनंती करायची आहे की आपण सर्क्युलेट करावं आणि तिथल्या लोकांना देखील त्याची वार्ता पेपरमध्ये देण्यात यावं की मी तुम्हाला नम्र विनंती करतो आहे. एक थोडं एक दोन ओळीचं मी बघितलं. एक दुलारा देश हमारा भारत वर्ष महान, एक दुलारा देश हमारा भारत वर्ष महान, हमारा भारत वर्ष महान, हमारा भारत वर्ष महान. हिंदू मुस्लिम सिख ईसाई, हिंदू मुस्लिम सिख ईसाई, जैन पारसी बौद्ध बहाई, जैन पारसी बौद्ध बहाई, धर्म भले हो न्यारे न्यारे, धर्म भले हो न्यारे न्यारे, लेकिन बहन और भाई सारे, लेकिन बहन और भाई सारे, सर्व धर्म समभाव हमारा, सर्व धर्म मम भाव हमारा, इस पर हमें गुमान, इस पर हमें गुमान, हमारा प्यारा हिंदुस्तान, हमारा भारत वर्ष महान, हमारा प्यारा हिंदुस्तान.
नाम क्या है फर्स्ट?
एक दुलारा देश हमारा प्यारा हिंदुस्तान, हमारा भारत वर्ष महान, हमारा प्यारा हिंदुस्तान. बोलो भारत माता की जय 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 जय. बोलो भारत माता की जय. Thank you.
एक मिनिट बरं का, आमच्या कार्यक्रमाचा जो उद्देश आहे ना, त्या चार पद्धतीनं आलेला आहे.
हा म्हणून मुद्दाम तुम्हाला हे केलं.
साधारणतः अडीचशे लोक येणार आहेत, अडीचशे दोनशे पन्नास
कधीच
म्हणजे
आणि स्थानिक एक पन्नास कार्यकर्ते असतील.
सर्व कार्यक्रमाला सर्व उपस्थित किती असतात?
साधारणतः पाच हजारपेक्षा जास्त लोक येतील
तीन दिवसामध्ये
तीन दिवसामध्ये
तीन दिवसामध्ये.
त्यांची व्यवस्था
म्हणजे येणारे प्रेक्षक म्हणजे येणार आहेत ना, ते काय कार्यक्रम बघून जातील, परंतु जे काय कार्यक्रमाला विद्यार्थी येणार आहेत बाहेर गाव देशातले, त्यांच्या मी निवासाची सोय केलेली आहे, निवास भोजन
गदी मांडूळकर मध्येच केलेली आहे.
हा बोला ना.
एक एक जणांनी येणार.
बाहेर देशातून म्हणजे बाहेर देशातून
तर शूटिंग होते ना म्हणून ते मला.
हा.
आपल्या शेजारचे जे तीन देश आहेत, म्यानमार, भूतान आणि नेपाळ, या तीन देशातून युवक येणार.
साऊथ एशियन, बांगलादेश,
साधारणतः प्रत्येक देशातून आठ ते दहा विद्यार्थी असतील.
म्हणजे काय कार्यक्रमाला जे आहे ते विनामूल्य आहे.
हा, कार्यक्रम विनामूल्य आहे. कार्यक्रमाला कुठल्याही प्रकारचं मूल्य नाही.
कार्यक्रमाला कोणी
कुणी
हो,
हा जास्तीत जास्त शाळेतले विद्यार्थी.
राष्ट्रीय एकात्मतेच्या संदर्भात कार्यक्रम असल्यामुळे तिथं काय मूल्य बिल्य काही नाहीये.
आमची भूमिका जी आहे ना, अशी भूमिका अशी की सर्व धर्म समभाव आहे, जातीभेद, विषमता वगैरे हा प्रकार असू नये, हा आम्हाला यातून
काय
इंटर बोल रहा को बिठा देंगे ना इंस्ट्रक्टर्स को दोनों को,
सांगायचं आहे. हा
खूप खूप धन्यवाद. आपण
हा
पाच ते आठ.
राष्ट्रीय एकात्मता जोडणं.
जाती ती नष्ट व्हावी, देश एक आहे ही भावना सर्वात निर्माण व्हावी
नहीं होएगा तो बता
आता जे मराठी हिंदी
हा याचा उद्देश आहे.
एक्सपेक्टेशन
भाषेबरोबर जे चालू आहे
नहीं, हमको बोलेगा बस है ना तुम्हारा, तो मामूल देना
हा हा कल्चरल एक्सचेंज हा महत्वाचा भाग आहे.
एक मिनिट,
नागरिकांना काय आवाहन कराल?
बाबांनी, हॅलो एक मिनिट, बाबा आमटेंनी एकोणीसशे पंच्याऐंशी साली भारत राष्ट्रीय एकात्मता, त्यावेळी पंजाबला वगैरे खूप हे होती, खलिस्तानचा वगैरे प्रश्न होता.
उनको बोलेंगे पेरेंट्स के साथ आ जाओ परफॉर्मेंस वाला।
अशा अवस्थेमध्ये बाबांनी बाबा आमटेंनी राष्ट्रीय एकात्मतेच्या साठीच सायकल यात्रा काढली होती. तर त्याच्यामध्ये त्यांनी त्यांची थीम होती त्यांची भारत जोडो. भारत जोडो कशासाठी आहे की सगळे जेवढे लोक आहेत ज्यांची समस्या काही असो त्याला एक एकमेकांच्या सहाय्याने, एकमेकांच्या मदतीने आपण हे काम करू शकतो आणि भारतातले सर्व नागरिक हा आमचा आहे, तो आपला आहे, ही भावना निर्माण करण्यासाठी त्यांनी राष्ट्रीय एकात्मता सुदृढ होण्यासाठी बाबा आमटेंनी त्यावेळेला भारत जोडो या सायकल यात्रा काढली होती आणि त्याचाच हे पर्व आम्ही घेऊन पुढे चाललेलो आहोत.
काय सेवा करा नागरिकांना संदेश काय द्याल?
राष्ट्रीय एकात्मता, आम्ही सर्व एक आहोत, आम्हाला कुठल्याही जाती धर्माचं बंधन नाही वगैरे वगैरे.
येण्यासाठी काय सांगाल कार्यक्रमाला?
हा
कार्यक्रमाला येण्यासाठी काय सांगाल? काय संदेश?
दोन मिनिटं,
हा तेच बोलले, हे सांगतील बोलले.
दोन मिनिटं दोन मिनिटं दोन मिनिटं दोन दोन
त्यांना ते हे द्या ना.
हाँ माइक है
बरे, माईक माईक.
हो सॉरी.
बेसिकली कसं आहे की कार्यक्रमाचं येण्यासाठी लोकांना की प्रत्येक आपल्याला प्रत्येक राज्यात किंवा प्रत्येक देशात त्यांची संस्कृती काय आहे किंवा तिथल्या कुठल्या प्रकारचं त्यांची त्या राज्याची त्या देशाची लोककला कशा पद्धतीने आहे त्याचं सादरीकरण मिळेल. मग प्रत्येकाला प्रत्येकाच्या राज्याचं किंवा देशाचं त्यांची लोककलेचं हे बघायला मिळेल, प्रकार बघायला मिळेल. आणि ज्या वेळेला अशा प्रकारचे कार्यक्रम बघतो, कधी कधी हे कार्यक्रम खूप छान प्रकारे भावतात की अरे वा, अशा आपण आसाम राज्यामधली लोकं आली आहेत, त्यांनी अशा प्रकारे डान्स केला, किंवा आपली महाराष्ट्राची मुलं ज्या वेळेला करतील की कल्चरल काही करतात तर त्यांना पण काही मुलांना आवडतं.
कल्चर.
कारण की आपल्या आजूबाजूच्या शाळेच्या परिसरात जर बघितलं तर इंग्लिश मिडियमच्या शाळा आहेत. इंग्लिश मिडियमच्या शाळामध्ये जरी कुठल्याही मुलगा असला तरी त्यांना ह्या सांस्कृतिक किंवा लोककला ह्या माहिती नाही आहेत. तर आपल्याला हेच आहे की प्रत्येक राज्याचं आणि प्रत्येक देशाचं जी काही लोककला आहे त्याचा आपल्याला एक इंट्रोडक्शन किंवा एक परिचय मुलांना करून द्यायचा आहे. हाच उद्देश ॲक्च्युली जास्त महत्त्वाचा आहे. सॉरी. हा, आणि आम्ही सगळ्यांना आव्हान करतो की तुमच्या मुलांना या कार्यक्रमासाठी पाठवा. कुठलाही नवीन नवीन काहीतरी बघायला मिळेल मुलांना आणि हेच आम्ही तुम्हाला अपील करतो. आणि मुलांना पण घेऊन या आणि तुम्ही पण त्याच्यामध्ये सहभागी व्हा. हेच आमचा कार्यक्रमाचा बेसिकली उद्देश. हा,
मला इच्छा झाली की मला पण डान्स करायचा, मी करू शकतो का?
ते आमचे आयोजक जे आहेत सागर साहेब.
सॉरी, काय झाले, कार्यक्रमातून निघून झालेलं आहे आणि वेळेची मर्यादा पाहता आम्हाला ती संधी देणे अवघड आहे.
अजून काय प्रश्न?
अजून काय प्रश्न?
पण ऐन वेळेला आम्ही.